नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कर्नाटक येथील जमखंडी येथील राजवाडा बघायला आलो आहे.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे जमखंडी येथे, म्हणजेच कर्नाटकमधील बागलकोट जिल्ह्यातील जमखंडी येथे आलेलो आहे. याचा पूर्वी विजापूर जिल्हा होता, तर इथे आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, जमखंडी राज्याची स्थापना ही 1811मध्ये श्रीमंत गोपाळराव पटवर्धन यांनी केली. ते कुरुंदवाड ज्येष्ठ राज्याचे ब्रह्मीभूत हरभटबुवा पटवर्धन यांचे ते वंशज होते. जंबुकेश्वर मंदिरावर राज्याचे नाव पडले. जांभूल, ब्लूबेरी, मराठीत जांभूळ, कन्नडमध्ये नेराळू हन्नू, हिंदीत जामून. जंगलात खोलवर असल्यामुळे मंदिरालाच हे नाव पडले. आज मंदिर परिसरात प्राथमिक शाळा चालते. त्यावेळेला राज्यातील राज्यकर्त्यांना राजा ही उपाधी होती. जमखंडीचे राजे पटवर्धन घराण्यातील होते. ते ब्राह्मण जातीचे होते. मूळचे ते रत्नागिरीतील कोटवाडा येथील होते. हरिभट जे इचलकरंजीचा प्रमुख चितपावन ब्राह्मणाचा कौटुंबिक पुजारी होता. हरिभटच्या 3 मुलांनी पेशवा सेवा केली आणि विविध विजयांच्या वेळी स्वतःला वेगळे केले. त्यांच्या शौर्याचा व शौर्याचा गौरव करण्यासाठी पेशव्यांनी त्यांना जमखंडी, मिरज, सांगली, कुरुंदवाड येथील जहागीर बहाल केली. आणि मित्रांनो, जमखंडीची स्थापना 1811मध्ये गोपाळराव रामचंद्रराव पटवर्धन यांनी केली. 1799 ते 1840 हा जो कालखंड होता. त्यांच्यानंतर रामचंद्रराव गोपाळराव पटवर्धन यांनी 1833 ते 1897 इथपर्यंत केले आणि त्यांनी त्यांची राजधानी जमखंडीच्या शेजारी असलेला रामतीर्थ येथे हलवली. तेथे आता जुने मंदिर आहे मित्रांनो. तर त्यांचा कालखंड असा आहे की 1811 ते 1840 हा काळ होता तो गोपाळराव रामचंद्र पटवर्धन. नंतर 1840 ते 1897 तो होता तो रामचंद्र गोपाळराव पटवर्धन म्हणजेच आप्पासाहेब पटवर्धन. नंतर 1897 ते 1924 तो होता परशुरामराव उर्फ भाऊसाहेब पटवर्धन. त्याच्यानंतर मित्रांनो काळ होता तो 1924 ते 1947. तो काळ होता शंकरराव परशुरामराव पटवर्धन, अप्पा उर्फ साहेब पटवर्धन, 1906चा जन्म त्यांचा. अप्पासाहेब पटवर्धन जो 1924 ते 1947च्या कालखंडात होते, त्यांना मित्रांनो हत्तीने मारले आणि भारतात सामील होण्याची इच्छा दर्शवणारा हा पहिला राजा मानला जातो. नंतर मित्रांनो असं हे जमखंडीचं संस्थान आहे. जमखंडी हे पहिलं संस्थान होतं ज्याने भारताच्या वर्चस्वात सामील होण्याची इच्छा दर्शवली. ती तीन अटींवर आधारित होती. जमखंडी जिल्हा हा असावा, त्याऐवजी बागलकोट जिल्ह्याचा भाग करण्यात आला होता. असा हा मित्रांनो जमखंडी राजवाडा आहे. आता त्याची अवस्था बघू शकताय तुम्ही, खूप पडीक झालेली आहे. त्याला पूर्ण जे प्रवेशद्वार वगैरे होते, मेन मेन जे मोठे मोठे प्रवेशद्वार जे होते ते सगळे पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत आणि पूर्ण पडीक झालेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ह्याची डागडुजी देखील काही केलेली नाही आहे किंवा इथे जर का सगळं म्हणजे सरकारने जर का इथे व्यवस्थित सगळं केलं, तिकीट टाकून काढून वगैरे जर का पर्यटन स्थळ खूप छान होऊ शकतं. म्हणजे हे जुन्यातलं काम आहे, बघू शकताय त्या काळी कसं बांधकाम केलेलं आहे. हे जे दगड आहेत ते लाल दगड आहेत मित्रांनो. आपण काळे दगड बघितले, परत लाल चिरा जांभा दगड बघितले, पण जसा काळा दगड असतो तशातले हे लाल दगड आहेत. आणि बघू शकता त्यावेळेचं नक्षीकाम, त्यावेळेचं हे कोरीव काम आणि त्यावेळची फरशी वगैरे किती भारी आहे. असे हे पोवळे आहेत. आणि इथं ज्या वेळेला मध्यंतरमध्ये इथे नृत्यांगना हे करत होत्या. आणि हे समोर त्यांचं बघा महाल आहे. आता कोणता महाल काय इथं काहीच दिलेलं नाही, त्यांनी पूर्ण वाट लावलेली आहे. म्हणजे कोणी येतं, काही लिहून जातं, काही करतं, बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यावेळी मित्रांनो हे असे संगमरवरमध्ये काम केलेलं आहे, फरशी वगैरे घातलेली बघू शकता त्यावेळच्या काळात, 1800च्या काळात, 1820 ते ह्या दरम्यान. आणि बघू शकता स्लॅबची रचना पण कशी केलेली आहे त्यांनी. ही असली फरशी त्या काळात घातलेली आहे मित्रांनो. पण काही व्यवस्थित न ठेवल्यामुळे, मेंटेन न ठेवल्यामुळे मित्रांनो खूप वाट लागलेली आहे. आणि खूप मोठा राजवाडा आहे मित्रांनो, हा खूप मोठा राजवाडा आहे. पण आज तिथे बघण्यासारखं खूप आहे, पण तिथे मित्रांनो लोकांनी खूप घाण केलेली आहे. म्हणजे दारू पिऊन हे करणं, व्यसन करणं, सिगरेट फुकणं, हे असे तिकडं प्रकार चालू आहेत. याला कोणी अडवणूक अजून घातलेलीच नाही आहे. भविष्यात कोण करेल की नाही काय सांगता येत नाही. पण मित्रांनो, जर तुम्ही ह्या परिसरात कधी आला असाल तर जमखंडी राजवाड्याला नक्की भेट द्या. बघू शकता किती सुंदर असा राजवाडा आहे. इथं अशा नृत्यांगना डान्स करत होते त्यावेळेला, म्हणजे क्लासिकल जे डान्स वगैरे होते त्यावेळेचे ते. आणि इकडे बाजूला ह्या सगळ्या ज्या पोवळ्यासारखं दिसतंय तिथं असे सगळे प्रत्येकजण बसण्यासाठी केलेलं आहे. आणि हे त्या काळात असा स्लॅब टाकलेला आहे, बघू शकता कशा पद्धतीनं केलेलं आहे. पण आता काहीच केलेलं नाही त्यांनी, म्हणजे अजिबात त्याच्यात सुधारणा केलेली नाही आहे. आणि मित्रांनो, ह्यातलं आता जे रामेश्वर टेम्पल वगैरे आहे ते मी तर तुम्हाला उद्याच्या भागात दाखवणारच आहे. ते अजूनही म्हणजे पटवर्धन जे आहेत ते आता पुण्याला गेलेत राजा, त्यांच्या त्यांच्या नावाची प्रॉपर्टी आहे ती. आता हा जो राजवाडा आहे तो सरकारला हे झालेला आहे, त्यामुळं हा त्यांच्या मालकीचा नाही आहे, हा आता गव्हर्मेंटने घेतलेला आहे. पण आता ह्याची डागडुजी करायला पाहिजे मित्रांनो, पण ती अजूनही केली जात नाही. पुढे अशी भव्य अशी मोठी विहीर देखील आहे तिथेच. आणि बघू शकताय काय वाट लावलेली आहे लोकांनी. म्हणजे जे ऐतिहासिक आपली स्थळं होती त्या ठिकाणी असे पूर्ण घाण करून टाकलेले आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे जे संगमरवरचं जे काम केलेलं आहे हे त्या काळात केलेलं आहे मित्रांनो. बघू शकताय किती कोरीव आणि किती नक्षीदार काम आहे. अशी कामं आत्ता देखील बघायला भेटणार नाहीत, अशीही कामं आहेत. आणि हे बघा काय केलेलं आहे भिंतीवर वगैरे असे. हे आता आपण आतमध्ये निघालो आहे, बघू शकताय असे कोपरे वगैरे कसे केलेले आहेत. आणि त्यावेळचं बांधकाम मित्रांनो अजूनही अजिबात हललेलं नाही आहे. बांधकामाला काही एक धक्का झालेला नाही, फक्त लाकडी जे काम आहे ते थोडं पडलेलं आहे. पण ते आता हे सरकारने करतायत की नाही सांगू शकत नाही आपण आता. तर असा हा राजवाडा आहे बघा मित्रांनो. हे बघू शकताय चौकटीवर वगैरे कसे नक्षीकाम वगैरे सुंदर आहे, एकदम एक नंबर. तर मित्रांनो, असा हा जमखंडीचा राजवाडा आहे मित्रांनो. आणि इथल्याच एका राजाची मुलगी कोल्हापूर येथील गगनबावड्यात जिथे असळज म्हणजे DY Patil कारखाना आहे त्याच्या इथे जो पंत बावडेकर वाडा आहे तिथे देखील ह्या राजाची मुलगी तिकडे दिलेली आहे. आणि तिथे देखील ह्या जमखंडी राजवाड्याचा जो इतिहास आहे तो तिथं देखील ऐकायला भेटतो. तिथं तुम्ही गेला तर तिथेही तुम्हाला समजेलच. जमखंडीचं इथलं नाव देखील आहे तिथं. तर बघू शकता हे असं कारंजा वगैरे आहे तिथं. आणि ह्याच्याबरोबर अगदी समोरच विहीर देखील आहे. ही बघा, ही भव्य अशी मोठी विहीर आहे. असं ह्या पर्यटन स्थळाला, आपल्या ऐतिहासिक स्थळाला नक्की भेट द्या. आणि चला, अशा प्रकारे हे बघा, ही भव्य अशी मोठी विहीर आहे. तिथं पण आता पाणी पण नाही आणि काहीच नाही, पूर्ण ती बहुतेक भरत बुजत आलेलं आहे. हे मित्रांनो, खाली जे दिसतंय ते जमखंडी सिटी दिसते, जमखंडी गाव. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. चला बाय मित्रांनो.